मित्रांनो, शेतकरी योजना नवीन जी आर आलेला आहे. मित्रांनो, जी आर काय आहे काय नाही पूर्ण आपण डिटेलमध्ये आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे, पूर्ण पहा. तर पाहू शकता तुम्ही जी आर स्क्रीनवरती mahadbt प्रणालीवर लाभार्थी निवडीसाठी प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य first come first served F C F S कार्यप्रणाली राबवण्याबाबत महाराष्ट्र शासन कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय व मत्स्य व्यवसाय विभाग शासन निर्णय. तर संदर्भ कृषी व प्रथम विभाग शासन निर्णय प्रस्तावना दिलेली आहे मित्रांनो. इथे कृषी विभागातील विविध घटकांतर्गत लाभार्थ्याची पारदर्शक पद्धतीने निवड व गतिमान पद्धतीने लाभ अदा करण्यासाठी माहे जुलै दोन हजार एकोणीसपासून mahadbt प्रणालीद्वारे लाभ स्वीकारण्यात आलेले होते. mahadbt पोर्टलवर शेतकऱ्यांनी अर्ज केल्यानंतर उपलब्ध अनुदानाच्या प्रमाणात शेतकऱ्यांची लॉटरीद्वारे निवड करण्यात येऊन पोर्टलवर विविध टप्प्यावर आवश्यक प्रक्रिया करून लाभार्थ्यांना लाभ देण्यात येतो. गेल्या पाच वर्षात अशा पद्धतीने लाभार्थ्यांना लाभ देण्याची प्रक्रिया सुरू असून कार्यप्रणालीमध्ये सुधारणा होणे आवश्यक असल्याचे दिसून आले आहे. त्या अनुषंगाने mahadbt प्रणालीमध्ये लाभार्थी निवडीमधील पारदर्शक व लाभ देण्यामधील गतिमान राहण्यासाठी लॉटरी प्रणा प्रणालीद्वारे प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य एफ सी एफ एस ही कार्यप्रणाली राबवण्यात राबवण्याची बाब शासनाच्या विचारधारीन होती. त्या अनुषंगाने शासन पुढीलप्रमाणे निर्णय घेत आहे. शासन निर्णय: mahadbt प्रणालीमध्ये लाभार्थी निवडीमधील पारदर्शक लाभ देण्यामधील गतिमानता टिकून राहण्यासाठी विद्यमान लॉटरी प्रणालीऐवजी प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य ही कार्यप्रणाली एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून राबवण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. या कार्यप्रणालीचे खालीलप्रमाणे सूचना देण्यात येत आहे. तर सूचना काय दिलेली आहे ते पूर्ण पाहूया. नंबर एक, mahadbtवर आज अखेर जे अर्ज प्रलंबित आहे ते अर्ज प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य प्रणालीवर विचारात घेण्यात येईल. नंबर दोन, जे लाभार्थी या प्रक्रियेमध्ये समाविष्ट होताना चुकीची खोटी कागदपत्रे सादर करतील किंवा दिशाभूल करून लाभ घेण्याकरिता प्रयत्न करतील त्यांचा लाभ वसूल पात्र करण्यात येईल. त्यांचा आधार व farmer I D पुढील पाच वर्षासाठी कृषी विभागाच्या सर्व योजनांसाठी ब्लॉक करण्यात येईल. खोटी कागदपत्र सादर करणाऱ्यांना पाच वर्षासाठी कोणत्याही योजनेचा लाभ घेता येणार नाही. त्यांची farmer I D he block करण्यात येणार आहे. नंबर तीन, घटकांकरिता लाभार्थीची निवड होईल त्या घटकाचा लाभ त्या लाभार्थीने त्यापुढील किमान तीन वर्ष घेणे अपेक्षित आहे. विहित मुदतीपर्यंत लाभ घेतला जात नसल्यास तसेच अनुदानात घटकाचा गैरवापर केल्यास दिलेली अनुदान वसूल पात्र असेल अशा लाभार्थ्यांचे आधार कार्ड व farmer I D कृषी विभागाच्या सर्व योजनांच्या पुढील तीन वर्षे ब्लॉक करण्यात येईल.
नंबर चार, सर्वसाधारण प्रवर्गातील लक्षांक वाटपाचा घटक हा तालुका राहील. तसेच अनुसूचित जाती जमाती प्रवर्ग तसेच अपंग प्रवर्गासाठी लक्षांक लक्षांक वाटपाचा घटक हा जिल्हा राहील. पाच, जी कागदपत्रे उदाहरणार्थ सात बारा आठ अ जातीचे प्रमाणपत्र शासनाच्या वेगवेगळ्या विभागांच्या ऑनलाईन पोर्टलवर उपलब्ध आहेत, अशी कागदपत्रे ए पी आयद्वारे उपलब्ध होऊ शकते शकतात. त्यासाठी आवश्यक सुविधा महा I T Mumbai यांच्यामार्फत पोर्टलवर उपलब्ध करून देण्यात येईल. नंबर सहा, अर्ज केलेल्या नऊ शेतकऱ्यांची क्रमवार यादी mahadbt पोर्टल विभागाचे संकेतस्थळ तसेच अन्य सर्व माध्यमातून उपलब्ध राहील. नंबर सात, शेवटची सूचना आहे मित्रांनो, लाभासाठी पात्र अर्जास पूर्वसंमती दिल्यानंतर त्या संबंधित लाभार्थीने विहित मुदतीत लाभ न घेतल्यास त्याचा अर्ज रद्द करण्यात करण्याचा संदेश पाठवून त्याचा अर्ज रद्द करण्यात येईल. सदर अर्ज त्या आर्थिक वर्षात विचारात घेतला जाणार नाही. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासन W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतिक आहे. तर मित्रांनो, जर चुकीचे कागदपत्र जर आपण सादर केले तर पाच वर्षासाठी farmer I D block करण्यात येणार आहे आणि ज्या घटकाकरिता लाभार्थीची निवड होईल त्या घटकाचा लाभ त्या लाभार्थीने पुढील किमान तीन वर्षे घेणे अपेक्षित आहे. विहित मुदतीपर्यंत लाभ घेतला जात नसल्यास तसेच अनुदानित घटकाचा गैरवापर केल्यास दिलेले अनुदान वसूल पात्र असेल वसूल करण्यात येणार आहे. अशा लाभार्थीचे आधार कार्ड व farmer I D कृषी विभागाच्या सर्व योजनांसाठी पुढील तीन वर्ष ब्लॉक करणार करण्यात येणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. जय महाराष्ट्र.